ठाण्याच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. देशातील मतदार याद्यांची विशेष पडताळणी करणाऱ्या निवडणूक आयोगाच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या याचिकांवर सर्वोच्च न्यायालयाने 11 नोव्हेंबर रोजी सुनावणी घेण्याचे निश्चित केले. जिल्हा परिषद निवडणुकांची 2 आठवड्यात घोषणा, 30 दिवसांच्या कालावधीतच पार पडणार निवडणुका. ठाण्यातील कापूरबावडी पोलिसांनी सापळा रचून खेळण्यातील 500 रुपयांच्या नोटांची 360 बंडलं आणि 38 बनावट सोन्याची बिस्किटं जप्त करून फसवणूक करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश केला. 27 गावची स्वतंत्र नगरपालिका झालीच पाहिजे या मागणीसाठी सर्वपक्षीय ग्रामीण संघर्ष समितीतर्फे कल्याण शीळफाटा रस्त्यावरील भागाशेठ वजे चौक भागात आंदोलन करण्यात आले. दिवा येथील अनधिकृत बांधकामावर ठाणे महापालिकेने कारवाईला सुरुवात केली आहे. या कारवाईमुळे बेघर झालेल्या नागरिकांनी ठाणे महापालिका मुख्यालयावर मोर्चा काढत आंदोलन केलं. ठाण्याच्या 20 वर्ष जुन्या आणि प्रसिद्ध असलेल्या स्वामी मठावर महापालिकेची कारवाई, स्वामी भक्तांकडून संताप व्यक्त. कल्याण डोंबिवलीतील कोंडी सोडवण्यासाठी बाह्य वळणमार्ग जलद गतीने मार्गी लावा, आयुक्त अभिनव गोयल यांच्या सूचना. भिवंडी येथील सरवली MIDC मध्ये असलेल्या कापड गोदामाला भीषण आग लागल्याची घटना. मोठागाव माणकोली उड्डाण पूल आता दारूचा अड्डा म्हणून ओळखला जाऊ लागला आहे. माणकोली उड्डाण पुलावरील मद्यपींची गर्दी आणि तरुणांचे दुचाकी मोटारीतून जीवघेणे थरार पाहून या टवाळखोर तरुणांना पोलिसांचा धाक राहिला आहे की नाही असे प्रश्न नागरिक करत आहेत. राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियानातील Kalyan Dombivli पालिकेतील वैद्यकीय आरोग्य विभागातील महत्त्वपूर्ण प्रस्ताव आरोग्य अभियानाचे लेखा व्यवस्थापक रितेश जाधव यांनी आरोग्य विभागाच्या प्रमुखांपासून दडवून ठेवल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. कल्याणच्या वरप गावातील हाय प्रोफाईल सोसायटी हादरली. चारित्र्याच्या संशयातून पत्नीचा गळा चिरून खून, पतीनेही केला आत्महत्येचा प्रयत्न. अशाच न्यूज अपडेटसाठी सबस्क्राईब करा Salaam Thane.